कायदा सुव्यवस्थेसाठी कर्जत पोलिसांचा कर्जत परिसरात रूट मार्च. आगामी मावळ लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने तालुक्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्या याकरता नुकताच कर्जत पोलीस दलातर्फे शहरात रूट मार्च काढण्यात आला. सण उत्सवांच्या काळात शहर आणि ग्रामीण भागात कुठलीही अनुचित घटना घडू नये, शांतता सुव्यवस्था कायम राहावी या उद्देशाने शहरातून पोलिसांचा नुकताच रूट मार्च काढण्यात आला. राष्ट्रीय एकात्मता तथा सामाजिक सौंदर्य वृद्धिंगत व्हावे यासाठी कर्जत पोलीस अधिकारी तथा SRPF यांच्याद्वारे तथा उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत श्री टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत शहरातून रूट मार्च काढण्यात आला. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत बुधवारी सकाळी 10:30 ते 11:15 वाजेपर्यंत आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने तसेच आगामी येणारे सण श्री रामनवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती या सण उत्सव अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत श्री टेळे यांचे मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस ठाणे ग्राउंडपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, नंतर कर्जत बाजारपेठ, पुढे महावीरपेठ, जकात नाका, कपाळेश्वर मंदिर ते पुन्हा कर्जत पोलीस स्टेशन असा रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च करता कर्जत पोलीस ठाणेमधील दोन अधिकारी, 16 अंमलदार, माणगाव RCP प्लाटूनचे 30 अंमलदार, SRPF प्लाटूनचे एक अधिकारी आणि 16 अंमलदार असे हजर होते.